तर हे आहे आपलं फार्म हाऊस. फार्म हाऊसवरचं खूप सुंदर निवांत वातावरण आहे. नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, सकाळी सकाळी खूप थंडी वाजते. सकाळच्या वाजलेले सात आणि आज आम्ही ज्वारीचं पीठ घेरतोय. ज्वारीचं पीठ टाकलं गेलेलं आहे. कारण ज्वारीचे पापडची ऑर्डर होती आज. तर आता पीठ टाकलं गेलं, आता वीस मिनटं आम्ही पीठ हे शिजवून घेऊ व्यवस्थित मस्त. जोपर्यंत पीठ छान शिजत नाही तोपर्यंत पापड व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे पीठ छान शिजू द्यायचं. पाच मिनटं जास्त शिजलं तरी चालतं. तर आज खूप धावपळ आहे आमची सकाळी सकाळी. तर कालपासून आता आम्ही शेतातच शिफ्ट झालो. त्याचं कारण असं होतं की गावात पण घर आहे आपलं, पण गावातून यायला नऊ वाजायचे. तिथं आल्यावर नऊ वाज वाजल्यानंतर परत मग ते पीठ घेरायचं, म्हणजे एक दीड तास तो वाया जायचा आणि मग आपल्याला दहा अकरा वाजायचे पापड करायला. त्याच्यामुळे आता शेतात शिफ्ट झालो फार्म हाऊसवरती. आणि आता बघा आठ वाजेपर्यंत आपलं छान असं पीठ घेरलं जाईल आणि अकरा वाजेपर्यंत पीठ हे लाटलं जाईल. त्याचा हा फायदा होतो शेतात राहायचा. त्याच्यामुळे आम्ही कालपासून आता शेतातच शिफ्ट झालो.
इकडे बघ. फोटो काढू.
नाचणीचे पापड कुणा कुणाला आवडतात नाचणीचे पापड सांगा बरं कमेंटमध्ये. पटापट ऑर्डर द्या यावर्षी. मागच्या वर्षी बाकीच्या ऑर्डर राहिल्या होत्या द्यायच्या, कारण त्यांनी खूप लेट ऑर्डर केल्या होत्या आणि मग नंतर शेवट शेवट पाऊस पण लवकर सुरू झाला होता, त्याच्यामुळे ऑर्डर. तर मागच्या वर्षी भरपूर जणांना ऑर्डर भेटल्या नव्हत्या आणि सगळेजण बोलत होते की ताई तुम्ही पापडच दिले नाही. त्याचं कारण असं होतं की तुम्ही खूप उशिरा ऑर्डर दिली आम्हाला आणि शेवट शेवट मेमध्ये वादळ वारा सुरू होऊन जातो आणि पाऊस पण सुरू होऊन जातो, त्याच्यामुळे बाकीच्यांच्या ऑर्डर राहून गेल्या. तर आता आपलं ह्यावर्षी लवकर सुरू झालेलं आहे सीझन, तर तुम्ही थोडंसं लवकर ऑर्डर करा म्हणजे तुम्हाला पण ऑर्डर लवकर भेटेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.